ज्याची होती त्यानच नेली, अहो ज्याची होती त्यानच नेली. आम्ही लावलेली माया वायाला गेली, आम्ही लावलेली माया वायाला गेली.
हो सर.
हा, काय झालं आता तुला? तुला काय बोलायचंय?
अशी रडकी गाणी का म्हणता इथे? काय झालंय?
तू तुझं काम बोलणार आहे बाबड्या, तुला काय करायचंय?
तेच करतोय. ऐका, ते कोणतरी मुलाच्या ऍडमिशन साठी आलेत, त्यांना आत पाठवू का बाहेरच्या बाहेर घरी पाठवू?
जा जा, पाठव त्यांना आतमध्ये, बघू दे काय बोलतायत ते. आता माझं दुःख ह्यांना काय सांगू? होती ती पळून गेली, दुसरी भेटत नाही आहे.
सर म्या
आता काय माझ्या मांडीवर बसून विचारशील? एवढा आतमध्ये तर आलास.
सर, तुम्ही एवढं भडकून का हो बोलता?
हा, मग कसं बोलू?
सर, आमचे जुने सर नेहमी बोलायचे, नेहमी प्रेमाने बोलावे.
शाबास पिंटू.
तुझ्याशी प्रेमानं बोलायला तू काय माझी बायको आहेस? आता यांना कसं सांगू? अरे होती ती सोडून गेली माझी.
अगं ये, तू बाहेर का थांबले? आतमध्ये ये की.
हो हो, थांबा, आले. काय झालं एवढं?
काय झालं म्हणजे काय? हा टोणगा काय माझा एकट्याच आहे का?
हो मम्मी, मी पप्पांचा एकट्याच आहे का?
काय बोलता? कसं काय एकट्यानं तुम्ही मॅनेज केलं होय?
अहो काही काय, आमच्या दोघांचं पण आहे हा.
अच्छा अच्छा. अहो तुम्ही उभ्या का? बसा ना इकडे बसा.
सर सॉरी हा, मी तुम्हाला न विचारताच आतमध्ये आले.
अहो त्यात काय एवढं, तुमचंच ऑफिस आहे, कधी पण या.
आम्ही न विचारता आतमध्ये आलो तर आमच्यावर तर पिसाळलेल्या कुत्र्यासारख्या अंगावर आला तो तुम्ही.
अहो आधी बोलला असतात तुमची बायको एवढी सुंदर आहे तर काहीच नसतं बोललो.
हो, काय बोलताय तुम्ही?
अहो म्हणजे बहिणी पण आल्यात असं जर बोलला असतात तर सगळ्यांना एकदमच बोलवलं असतं की आतमध्ये. बोला काय म्हणताय?
सर, तुम्ही स्कूलमध्ये मुलं शिकवता का?
मुलं नाही तर काय आम्ही इथं भूत शिकवायला बसलोय का?
अहो सर, त्यांच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला इथे शिकवायला कसा मुलगा पाहिजे?
म्हणजे सर, तुम्हाला कसं पोरग पाहिजे?
आम्हाला तर बाबा माणसाचं पोरग पाहिजे.
अहो, मग आमचं पोरग काय रंड्यातून निघाले का?
<laughs> अहो तसं नाही हो, ते मी तुमच्या मुलाला नीट बघितले नव्हते ना. मी जरा 2 मिनिटं बोलू शकतो का त्याच्याशी?
2 मिनिटं कशाला सर, 5 मिनिटं बोला. मी काय करंट मारते का?
पिंटू, असं नसतं बोलायचं, मोठे आहेत ते, पुढे जा त्यांच्या इथे.
असू दे असू दे, जाग्यावरूनच सांगू दे, काही प्रॉब्लेम नाहीये. तर बेटा मला सांग, तुला का शिकायचंय?
ह्या दोघांनाच विचारा, मला तर अजिबातच नाही शिकायचं.
अरे सॉरी सर. ए गपरे, उगाच काही बोलत बसेल.
हा तुमचाच आहे का हो?
हो का हो?
नाही माझा असता ना तर हॉस्पिटलमध्येच बदलला असता मी.
काय सर, नीट प्रश्न विचार की काय ते.
ठीक आहे ठीक आहे बेटा, मला फक्त एवढंच वाटतं की तू शिकून सवरून आपल्या बाबांचं नाव मोठं करावं.
ते तर पप्पाने आधीच केलंय.
अच्छा, आणि ते कसं?
वरच्या वाडीतले काकींची छेड घालली त्यांनी, 7 कलम लावलेत पोलीस काकांनी त्यांच्यावर.
काढ बापाच्या इज्जतीचे झिंजवडे काढ. काय पोरग जन्मास घातलंय.
काय हो, एवढी सुंदर बायको असताना बाहेरच्या बायकांची छेड काढता? मी असतो तर तुमच्याच बायकोची छेड काढली असती.
ए भाडकाव, काय बोलतो रे तू?
हो, गप बसता का तुम्ही? घरी चला, तुम्हाला दाखवते. काय चुकीचं बोलतायत ते? स्वतःची बायको सोडून दुसऱ्यांच्या बायकांकडे बघता तुम्ही. तुम्ही घरात चला, तुम्हाला दाखवतेच बरोबर मी. आणि इथे ज्या कामासाठी आलायत ना ते काम करा. सर, तुम्ही बोला हो.
सर, विचार कसला करताय? ऍडमिशन होईल ना आमच्या पिंटूचं?
नाही, हा सरळच प्रश्नांचे उत्तरच देत नाही यार.
पिंटू, प्रश्नाची सरळ उत्तर दे, नाही तर घरी जाऊन बघा तुला मी सांगते आता. हो मम्मी.
ओके बाळा, सांग तुला कोणकोणते विषय आवडतात?
इतिहास आणि विज्ञान.
बाळा सांग, ताजमहल कोणी बांधला?
सर, मजुरांनी बांधला.
अरे बापरे. बरं बाळा सांग, तो कोणासाठी बांधला?
इंग्रजांसाठी.
अरे याला काय विचारू मी आता? <laughs> बरं असो, इतिहास बाळाचा थोडा कच्चा विषय दिसतोय. बाळा, मी तुला विज्ञानाचं विचारतो, ठीक आहे?
चालेल.
सांग बेटा, तुला भविष्यात कोण व्हायचंय?
दोन मुलांचा बाप.
अरे म्हणजे तुला शिकून भविष्यात कोण व्हायचंय?
सर, सायंटिस्ट व्हायचंय सर, सायंटिस्ट.
अरे छान छान छान. मग सांग बाळा, सायंटिस्ट होऊन तू काय करणार?
सर, बल्ब बनवणार.
अरे बाळा, त्याचा शोध तर थॉमस एडिसननी पहिलाच लावलाय की.
हो सर, पण त्याचा परवडत नाही, मी माझा माझा बनवणार.
वहिनी, याचं ऍडमिशन इथे नाही होऊ शकत, तुम्ही याला घेऊन जा.
प्लीज सर प्लीज, याचं कुठेच ऍडमिशन होत नाहीये. तुमच्याकडे आम्ही लास्ट ऑप्शन म्हणून.
सर प्लीज सर, बघा काहीतरी.
ठीक आहे, याचं ऍडमिशन करून घेतो, पण जर याने काही मस्ती केली तर तुम्हाला शाळेमध्ये मात्र यावं लागेल.
ओके सर, thank you, मी नक्कीच येईन.
Okay, bye sir.
त्याला ऍडमिशन तर दिलंय, पण आता काय होतंय काय माहित. हो, पण होऊ दे काही पण, पण होणार ती मजाच होणार. त्यासाठी नक्कीच सेकंड पार्ट पण बघा, लवकरच अपलोड होईल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.